हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे माघी गणेश चतुर्थी आणि आज माझा शेवटचा पेपर देखील झालेला आहे. आणि आज माघी गणेश चतुर्थी असल्यामुळे मी गेलेली आहे ganpati बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. आणि तुम्हाला माहीतच असेल, मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता बाप्पाच्या आगमनाचा आणि तो होता आमच्या इकडच्या लाडक्या ganpati बाप्पाचा, लाडक्या गणरायाचा. आणि तुम्ही बघू शकता किती भव्य दिव्य असा मंडप याने साकारलेला आहे. आणि हा आमचा आहे बदलापूरचा राजा आणि तो बसतो स्टेशन रोडवर. आणि हा इच्छापूर्ती गणेश असा मानला जातो आणि खूप जुन्या काळापासून हा इकडे ganpati स्थापित केला जातो किंवा स्थापन केला जातो. आणि या गणपतीचे विशेष महत्त्व असे की या गणपतीकडे आपण जी इच्छा मागतो ती इच्छा पूर्ण होते अशी भाविकांची मान्यता आहे किंवा भावना आहे. आणि याच गणपतीच्या वेळेस म्हणजे माघी गणेश चतुर्थीला इकडे एक मोठी जत्रा भरली जाते आणि ती तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये. आणि मीही ठरवलं होतं की आज जाऊन ganpati बाप्पाचे दर्शन घेऊन येऊया आणि मस्त थोडं जत्रा एन्जॉय करूया. आधीचा तुम्ही जत्रेचा व्हिडिओ बघितलेलाच असेल की आमच्याकडे एक जत्रा भरली होती कोकण महोत्सव म्हणून, तिकडे देखील मी जाऊन आले होते आणि तिकडचा देखील व्हिडिओ लाईव्ह गेलेला आहे. सो हा आहे दुसरा व्हिडिओ आणि हा पण असणार आहे जत्रेचा आणि ganpati बाप्पाच्या दर्शनाचा. तर व्हिडिओ चालू झालेलाच आहे. तुम्ही बघितलंच असेल किती गर्दी आणि किती लाईन होती ganpati बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. आम्ही गेलो तेव्हा समथिंग 4 वाजले होते, 4-4:30 वाजले होते, तरी देखील एवढी गर्दी होती. आणि आम्ही ठरवलं की कितीही वेळ लागला तरी चालेल, पण आपण लाईनमध्ये जाऊनच बाप्पाचे दर्शन घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान दर्शन मला भेटलेलं आहे. लाईनमध्ये उभं राहून मी दर्शन घेतलेलं आहे बाप्पाचं आणि बाप्पाच्या चरणांचं मला खूप जवळून दर्शन झालेलं आहे. आणि तेही पहिल्याच दिवशी म्हणजेच माघी गणेश चतुर्थीच्याच दिवशी मला बाप्पाच्या चरणांचं दर्शन भेटलेलं आहे, याचा मला खूपच आनंद होत आहे आणि खूप छान वाटलेलं आहे मला हे दर्शन घेऊन. आणि तुम्ही बघू शकता लाईन ही किती मोठी होती आणि किती गर्दी होती, कारण आज देवाचा आपल्या फर्स्ट डे असल्यामुळे त्यामुळे खूपच गर्दी होती इकडे बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आता हा ganpati राया 10 दिवस इकडे विराजमान होणार आहे, पण तरीही माघी गणेश चतुर्थीच्या दिवशीचे महत्त्व काही वेगळेच असते. सो त्यामुळे खूपच गर्दी होती आणि लोक नैवेद्य, नारळ, ओटी, दुर्वा, हार, फुले असं सगळं काही देवाला अर्पण करत होते. आणि मी देखील इकडे आपल्या देवाला नारळ, दुर्वा, फुलं, हार असं सगळं अर्पण केलेलं आहे. इकडे मोठ्या गणपतींच्या फक्त चरणांचं दर्शन घेता येत होतं आपल्याला आणि हा लहान ganpati bappa इकडे बसवलेला होता, त्याला आपण नारळ, फुलं असं काही देऊन आपल्या मनातल्या भावना सांगायच्या होत्या आणि तिकडे आपल्याला व्यवस्थित दर्शन घेता येणार होतं बाप्पाचं.
आणि तुम्ही बघू शकता मी देखील मस्त दर्शन घेतलेलं आहे. आणि हा भव्य दिव्य असा तुम्ही हे त्यांनी उभारलेला आहे मंडप, तो तुम्ही बघू शकता किती मस्त काम त्यांनी केलेलं आहे आणि खूपच छान असा मंडप उभारलेला आहे ganpati बाप्पासाठी. आणि एकदम लालबागचा राजाचं रूप असं हे दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हालाही जवळून दर्शन घेता येईल माझ्या व्हिडिओमार्फत बाप्पाचा. आणि जे बदलापूरला राहत असतील किंवा बदलापूरच्या आसपास राहत असतील त्यांनी जवळ येऊन बाप्पाचे दर्शन नक्की घेऊन जा. खूप छान आणि मन खूप छान आपल्याला वाटतं. गजानना श्री गणराया आदिबंधू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सर्वात पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा सर्वात आधी करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील सगळे विघ्न तो दूर करतो अशी मान्यता आहे. जाणून घेऊया आपण तिलकुंद चतुर्थीचे महत्त्व, म्हणजेच माघी गणेश चतुर्थीचे महत्त्व. यावर्षी 22 जानेवारी 2026 या वर्षी माघी गणेश चतुर्दशी आहे, म्हणजेच माघी गणेश जयंती सगळीकडे साजरी होणार आहे. ती उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जाणार आहे. या गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानेही ओळखलं जातं. महाराष्ट्रात या दिवशी अनेक ठिकाणी आणि काही घरांमध्ये 1.5 दिवसांसाठी ganpati बाप्पाचे आगमन होते. काही सार्वजनिक गणेश मंडळही बाप्पांची 1.5 दिवसांसाठी आगमन करतात. या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुखसमृद्धी कायम टिकून राहते अशी मान्यता आहे. गणरायाचे एकूण 3 अवतार मानले गेले आहेत. या 3 अवतारांचे जन्मदिवस हे पुढीलप्रमाणे आहेत. पहिला वैशाख पौर्णिमेला विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश जयंतीचा दिवस असतो. माघी गणेश चतुर्थीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असं का म्हणतात? महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात गणेश जयंतीला व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. गणरायाने नरातंक या राक्षसाचा वध करण्यासाठी कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी आहे असे शास्त्रात सांगितले आहे. मोदक हा बाप्पाचा आवडता नैवेद्य, पण माघी गणेश जयंतीला ganpati बाप्पाला खास तिळसाखरेचे किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण केले जातात. षोडशोपचाराने गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा, मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी ganpati बाप्पाचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यामुळे विघ्नविनायकाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते असे मानतात. या माघी गणेश जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आता हे झाले माघी गणेश चतुर्थीचे महत्त्व किंवा माघी गणेश उत्सवाचे महत्त्व. आणि आता मी मगाशी तुम्हाला म्हटलं की आमच्या इकडे खूप मोठी जत्रा भरते माघी गणेशोत्सवानिमित्त आणि ती जत्रा 10 दिवस चालते जोपर्यंत बाप्पाचे विसर्जन होत नाही. आणि ही जत्रा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे. मागच्या काही क्लिपमध्येही तुम्ही बघितली असेल. आणि ही जत्रा आजच चालू झाली होती. आज या जत्रेचा फर्स्ट डे होता, म्हणजेच पहिला दिवस होता, त्यामुळे खूप अशी गर्दी नव्हती आज जत्रेसाठी, कारण ही जी दुकानं आहेत, स्टॉल आहेत, ती जस्ट लावत होते सगळे दुकानदार आणि त्यांचे जे अरेंजमेंट आहेत सगळं व्यवस्थित लावून घेत होते. सो त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. आणि बघू शकता इकडे लबुबू देखील होते, ते देखील मी विचारलेले आहेत, पण त्यांची प्राईस खूपच थोडी हाय असल्यामुळे मी ते घ्यायचं नाकारलेलं आहे. आणि लबुबू किचन तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे किती फेमस आहे सध्याच्या ट्रेंडमध्ये. सो त्यामुळे मी ते विचारलं होतं की कितीला आहे, पण त्याची एक्झॅक्ट प्राईस त्यांनी 300 रुपीज काहीतरी मला सांगितलेली आहे. तर याच प्राईजमध्ये किंवा आसपासच्या प्राईजमध्ये ऑनलाईन देखील लबुबू अवेलेबल आहेत, त्यामुळे ते मी घेतले नाहीत. आणि हे बघू शकता लहान मुले इकडे एरोप्लेनमध्ये बसलेले आहेत आणि खूप एन्जॉय करत आहेत. वेगवेगळे चादर, त्यानंतर कपडे, बेडशीट्स, ब्लँकेट असं सगळंच काही अवेलेबल होतं. बॅग्स होत्या, बँगल्स होते, वेगवेगळ्या प्रकारचे बँगल्स इकडे लावलेले आहेत. आणि हे आहेत बेडशीट जसं मी म्हटलं, आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आणि रिझनेबलमध्ये बेडशीट मिळत होत्या, त्यामुळे त्या घेण्यासाठी खूपच गर्दी होती. आणि हे इकडे असे त्यांनी कर्टन्स देखील लावले होते. म्हणजे या जत्रेमध्ये तुम्ही म्हणू शकता ज्या जीवनावश्यक वस्तू ज्या आपल्याला असतात त्या सगळ्याच या एका जत्रेमध्ये तुम्हाला भेटून जातात आणि खूप छान वाटतं. म्हणजेच वेगळी वाईब असते जत्रेत फिरण्याची, ganpati बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर खूप छान वाटतं या जत्रेमध्ये फिरायला. आणि हे फ्लावर पॉट्स देखील होते, ते पण खूप छान छान आणि मस्त होते. वेगवेगळे आर्टिफिशियल फ्लावर्स इकडे लावलेले होते आणि ते अजिबात असं आर्टिफिशियल आणि असं वाटत नव्हतं. खूप छान फोटो सेशनसाठी किंवा फोटोशूटसाठी देखील आपण यूज करू शकतो असे फ्लावर्स, फ्लावर पॉट्स तिकडे अवेलेबल होते. आणि मी देखील थोडंफार तिकडे एक्सप्लोअर करत होते की काय काय स्टॉल्स यावेळेस लागलेले आहेत. दरवर्षी बघाल तर सेमच स्टॉल असतात, असं काही डिफरन्सेस नसतात. बट यावेळेस मी देखील बघत होते की कोणकोणते नवीन स्टॉल लागलेले आहेत किंवा काय. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की आम्ही 4-4:30च्या दरम्यान गेलो होतो, त्यामुळे दर्शन घेतल्यानंतर आणि ही जत्रा फिरून येईपर्यंत आम्हाला 6-6:30 झाले होते, कारण यानंतर मी मंदिरात पण गेले आहे, ते तुम्ही पुढे बघाल व्हिडिओमध्ये.
पण ही जत्रा फिरायची असेल तर तुम्हाला 1-1.5 तास तरी वेळ काढावा लागेल ही जत्रा संपूर्ण फिरण्यासाठी. आणि बाप्पाचे दर्शन घ्यायचे असेल, लाईनमध्ये उभं राहून बाप्पाच्या चरणाचे दर्शन घ्यायचे असेल तर 2 तास तुम्हाला मिनिमम लागणार आहेत या दर्शनासाठी आणि जत्रा फिरण्यासाठी संपूर्ण. कारण तुम्हाला माहीतच आहे जत्रेमध्ये कोणत्याही वस्तू आपल्याला दिसल्या की ते बघण्यासाठी आपण थांबतोच. त्या नेहमीच्याच वस्तू असतात, अशा काही वेगळ्या वस्तू नसतात, पण त्या जत्रेतल्या स्पेशल वस्तू असं असल्यामुळे आपण ते बघण्यासाठी थांबतो. आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारचे फुटवेअर्स आणि बॅग देखील अवेलेबल होत्या. आणि बॅग ह्या देखील खूप मस्त मस्त होत्या. जसा मला जास्त हौस आहे, म्हणजे अशा बॅग्स असतात ना ज्या अशा कापडाच्या असतात, त्या अशा वापरायची खूप हौस आहे मला. सो त्यामुळे त्या तशा बॅग मी बघत होते आणि त्यातली एक बॅग मी घेतलेली आहे. ती व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघाल की मी कोणती बॅग घेतलेली आहे आणि ती खूप छान वाटत आहे. म्हणजे बेसिकली ती नॉर्मली अशी कापडाची बॅग आहे आणि जास्त काही फॅन्सी असं वर्क त्यावर केलेलं नाही आहे, अशी प्लेनच आहे आणि एकच प्रिंट त्यावर आहे, अशी गॉगलची प्रिंट आहे. सो ती बॅग मी घेतलेली आहे आणि ते एकच पीस त्याच्याकडे अवेलेबल होतं. आणि दुसरेही गेस्ट ॲज अ दुसरे कस्टमर तिकडे आले होते सेम बॅग घेण्यासाठी, बट ती मी बॅग आधीच बाय केलेली होती, त्यामुळे त्यांना ती बॅग भेटू शकलेली नाही आहे. ह्या अशा बॅग्स आहे, तुम्ही बघितल्या असतील आता व्हिडिओमध्ये छोटीशी झलक त्यामध्ये मी घेतलेली आहे. पुढे तुम्ही बघाल मी नंतर ganpati मंदिरात गेलेली होती, सो तिकडे ते मी वेअर केलेली होती बॅग, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रिंग्स, बँगल्स हे देखील तिकडे अवेलेबल होतं. लहान मुलांचे देखील कपडे रिझनेबल प्राईजमध्ये तिकडे अवेलेबल होते. साड्यांपासून शिवलेले फ्रॉक्स होते, खूप सारे वेगवेगळे डिझाईन्सचे फ्रॉक तिकडे अवेलेबल होते. आणि हे बघू शकता छोटा मोठा खाऊ देखील तिकडे अवेलेबल होता. लास्ट टाईम आपण बघितलं होतं तिकडे खाण्याचे खूपच पदार्थ होते, कारण तो कोकण महोत्सव होता. यामध्ये देखील खाण्याचे पदार्थ होते, पण ते थोडेफार लो प्राईजमध्ये वगैरे असं ते लोकं सेल करत होते. आणि बेसिकली जे चायनीज नूडल्स अशा प्रकारचं जे असतं ते बघायला गेलं तर खूप अनहायजेनिक असतं, ते न खाल्लेलंच बरं, कारण त्यामुळे आपल्याला खूप त्रास होऊ शकतो. आणि जत्रेमध्ये खाणं टाळावं. जर तुम्ही काही नॉर्मल आईस्क्रीम वगैरे खात असाल तर ठीक आहे एकदा वेळेस, पण चायनीज किंवा असं ऑइली जे पदार्थ तुम्ही खात असाल तर ते खाणं शक्यतो टाळावं. आणि भरपूर प्रकारच्या मिठाई देखील इकडे अवेलेबल होत्या. आणि हे तुम्ही बघू शकता इकडे एका स्टॉलवर मी थांबलेले होते, कारण हे असे स्टॉल मला खूप छान वाटतात, म्हणजे जे पारंपरिक इयरिंग्स असतात आपल्या किंवा नथी असतात, सो त्या बघण्यासाठी आणि घेण्यासाठी मला आवडतात. घालण्याचा योग कधी येत नाही, कारण मी कामावर जाते आणि कुठे काही फंक्शन असलं तरच मी वेअर करते. साडी वगैरे वेअर केली तर वेअर करते, नाहीतर असा घालण्याचा योग कधी येत नाही. पण ते मला बघायचं होतं की काय काय त्यामध्ये आहे. नोजपिन्स देखील होत्या वेगवेगळ्या, पण त्यामध्ये खूपच मोठ्या मोठ्या साईजच्या होत्या, त्यामुळे मी घेतल्या नाहीत, कारण ते खूप ओव्हर वाटतं जेव्हा आपण वेअर करतो आणि आपण ऑफिस वर्कला असल्यामुळे ते असं ओव्हर घालून गेलं तर खूप बॅड इम्प्रेशन पडतं, त्यामुळे मी ते नाही घेतलं. त्यामध्ये छोटं काही होतं का हे मी फाइंड करत होते, पण मला तसं काही सापडलं नाही. आणि हे नेकपीस बघू शकता, हे पण खूप छान होते. 100 रुपीज, 120 रुपीज, 150 रुपीज असं त्यांची प्राईज होती. आणि 1 लाईन नेकलेस, 2 लाईन नेकलेस असे नेकलेस अवेलेबल होते. या टिकल्या होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या, ज्या बेसिकली आता बघायलाही मिळत नाहीत. ब्लॅक टिकली, रेड टिकली, अशा बारीक, थोड्या मीडियम साईजच्या, थोड्या आणखीन मोठ्या, चंद्रकोर टिकली, अशा सगळ्याच पॅटर्नमध्ये अवेलेबल होत्या. त्या देखील इकडे 5 रुपीज आणि 20 रुपयाला अशा भेटत होत्या. आणि ह्या बॅग्स बघू शकता, ह्या पण 150 रुपये, 150 रुपीज, 200 रुपीज, 200 रुपये या रेंजमध्ये भेटून जात होत्या. आणि टॉवेल्स होते, असं खूप काही इकडे अवेलेबल होतं. म्हणजे सगळ्याच प्रकारच्या वस्तू इकडे अवेलेबल होत्या. सॉफ्ट टॉईज होते, त्यानंतर अजून वेगवेगळ्या प्रकारचे टॉईज होते, वेगवेगळ्या प्रकारची भांडी होती, लोखंडाची, काचेची किंवा आपले नॉर्मली कप्स असतात वेगवेगळ्या डिझाईनचे, ते देखील इकडे अवेलेबल होते. आणि बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसतच असेल की सगळं काही अवेलेबल आहे. जर तुम्ही फिरायला जात असाल या जत्रेला तर 1 तास मिनिमम तुमचा जाणारच आहे पूर्ण जत्रा फिरण्यासाठी. आणि आज जत्रेचा फर्स्ट डे होता, त्यामुळे ही गर्दी कमी आहे. त्यानंतर ही गर्दी खूपच वाढत आहे. जे कोणी बदलापूरमधून माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहीतच असेल या जत्रेमध्ये किती गर्दी असते आणि पाय ठेवायला देखील जागा नसते, पुढे पुढे चालायला देखील जागा नसते. म्हणूनच मी आज फर्स्ट डेला इकडे गेलेली आहे आणि सगळं एक्सप्लोअर केलेलं आहे फक्त तुमच्यासाठी. जर कोणी आपल्या बदलापूरमधलं असेल किंवा आसपासच्या जागेतून असेल तर त्यांनी या जत्रेला नक्की भेट द्या, कारण खूप छान छान गोष्टी आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटणार आहेत आणि स्पेशली रोजच्या जीवनातल्या वस्तू आहेत, पण आपल्याला एक वेगळाच आनंद भेटणार आहे जत्रा फिरल्याचा आणि जत्रा एन्जॉय केल्याचा. आणि खूप सारे स्टॉल, जसं मी मगाशी म्हटलं की त्यांनी अजून प्रॉपरली ओपन केलेले नाही आहे, तर ते तुम्हाला या 2-3 दिवसामध्ये ओपन दिसतील आणि तुम्हाला नवनवीन वस्तू भेटतील इकडे एक्सप्लोअर करण्यासाठी आणि विकत घेण्यासाठी. तर ही जत्रा 10 दिवस असणार आहे, तर बाप्पाचे दर्शन नक्की घ्या आणि त्यानंतर ही जत्रा एक्सप्लोअर करा आणि जत्रेचा आनंद घ्या.
आणि हे बघा रांगोळीचे वेगवेगळे साचे देखील आहेत इकडे. आणि त्यानंतर वेगवेगळे टॉईज, जसं मी मगाशी म्हटलं टॉईजची दुकानंही भरपूरच आहेत. आणि मिठाई आहे तुम्ही बघू शकता, घेवर होते वेगवेगळ्या प्रकारचे. त्यानंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे किचन्स होते. आता हे तुम्ही बघू शकता एक नोवेल्टी टाईप आणि तुम्हाला सगळं एकाच ठिकाणी नेक पीस, क्लिप्स, बॅसलेट आणि त्यानंतर नेल पॉलिश असं सगळं काही एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. आणि क्लिप्समध्ये व्हरायटी देखील बघू शकता. आणि लगेचच जत्रा एन्जॉय करून मी निघाली आहे ganpati बाप्पाच्या मंदिरामध्ये. आणि या मंदिराशिवाय माझी माघी गणेश चतुर्थी ही पूर्ण होऊ शकतच नाही, कारण याच मंदिरात मी दर मंगळवारी देखील जाते. आणि जेव्हा कधी बाप्पाचं असं काही स्पेशल गणेश चतुर्थी असं काही असतं किंवा जयंती असते तेव्हा देखील या मंदिरात मी जाते. आणि या मंदिरात मी गेलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान इकडे डेकोरेशन केलेलं होतं मंदिरामध्ये. खूप साधंच असतं कारण हे बदलापूर गावातलं खूप जुनं मंदिर आहे, त्यामुळे खूप साधं डेकोरेशन असतं. आणि आज गर्दी देखील खूप होती, त्यामुळे गाभाऱ्यात जाण्याची वाट मी बघत होते, कारण मला गाभाऱ्यात जाऊन देवाची शांत चित्ताने पूजा करायची होती. आणि आज जास्त लगबग असल्यामुळे इकडे भंडारा देखील होता गणेश चतुर्थीनिमित्त, माघी गणेश चतुर्थीनिमित्त. आणि छोटंसं भजन देखील चालू होतं, भजन आणि कीर्तन असं छोटासा प्रोग्राम चालू होता. त्यानंतर मी गाभाऱ्यात गेले, पुजाऱ्यांना भेटले आणि ते मला चांगलं ओळखतात आणि त्यांना मी नारळ दिलेला आहे, अगरबत्ती, फुलं अर्पण केलेली आहेत. आणि त्यांनी मला सांगितलेलं होतं अगरबत्ती ऑलरेडी तिकडे लावलेली होती, त्यामुळे माझी अगरबत्ती नंतर लावतो असं त्यांनी नम्रपणे मला सांगितलं होतं. तर मीही ठीक आहे असं म्हणून ते मान्य केलं आणि मी देवाची पूजा चालू केली. आणि तुम्हीही आमच्या जुन्या बदलापूर गावातल्या छोट्याशा बाप्पाचं दर्शन घ्या. आणि या मंदिरात येऊन मला खूपच शांत आणि मस्त असं मनाला वाटतं नेहमीच, त्यामुळे मी याच मंदिरात येते, देवाची पूजा करते, देवाला नारळ अर्पण करते आणि त्यामुळे मला खूपच मस्त वाटतं इकडे येऊन. आणि इकडे होम हवन देखील केलेला होता सकाळी आणि तिकडे भजन कीर्तन चालू होतं एका साईडला स्टेजवरती. आणि इकडे गाभाऱ्यातही मस्त डेकोरेशन केलं होतं फुलांचं, आर्टिफिशियल फुलांचं असं मस्त छान डेकोरेशन होतं. आणि इकडे काही महिला, आमच्या गावातल्याच महिला भंडाऱ्याची सगळी तयारी करत होत्या. इकडे पुरी बनवत होत्या. त्यानंतर सगळं असं सागरसंगे जेवण होतं एका साईडला, मस्त अशी भाजी आणि सगळं काही जेवण हे मंदिरातच चालू होतं. आणि या सगळ्या महिला खूप छान आणि नम्रपणे हे जेवण बनवत होत्या भंडाऱ्यासाठी. आणि त्यानंतर इकडच्या पुजाऱ्यांनी आणि काही माणसांनी जे मला ओळखतात त्यांनी आग्रह देखील केला भंडाऱ्याचा.
बट मला थोडं असाइनमेंट कंप्लीट करायचं होतं, त्यामुळे मला निघावं लागलं बाप्पाचं दर्शन घेऊन. आणि इकडे ही छोटीशी मुलगी होती, ती एवढं छान भजन कीर्तन करत होती की खूपच छान वाटलं. मला कॉपीराईट लागेल त्यामुळे मी आवाज थोडा म्यूट करत आहे, बट खूपच छान भजन होतं. ते मी काही वेळ 10-15 मिनटं थांबून तिकडे ऐकलेलं आहे. आणि मंदिराबाहेर देखील इकडे छोटंसं डेकोरेशन किंवा बोर्ड असं त्यांनी लावलेलं होतं माघी गणेश चतुर्थीचं. आणि आजचा दिवस हा माझा खूपच मस्त होता आणि खूपच छान गेलेला आहे. आणि हो, अजून एक गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे मी बाप्पाचं दर्शन घेत होते आणि तिकडच्या एका लहान मुलाने, जो ganpati bappaजवळ उभा होता, त्याने मला हे सुंदर गुलाबाचं फूल दिलेलं आहे आणि परत बोलवून दिलेलं आहे. तर हा मी ganpatiचा आशीर्वाद समजते आणि घरी येऊन मी ते आमच्या देव्हाऱ्यात ठेवलेलं होतं. तर असा होता आजचा माझा दिवस. खूप मस्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ganpati bappa morya.